तुला जायचं असेल तर जा, पण एकदा फक्त माझा विचार करून बघ. मी कसा तुझ्याशिवाय राहीन, कशा प्रकारे प्रत्येक क्षण तुझ्या आठवणीत जगत बसेल हे समजून बघ. तुझ्यासोबतच्या प्रत्येक क्षणात मी माझं संपूर्ण आयुष्य पाहिलं होतं, पण कदाचित तू त्यात तुझं भविष्य पाहिलं नाहीस. माझ्यासाठी तुझं हसू हे जगण्याचं कारण होतं, तुझा आवाज ही माझी शांती होती आणि तुझं अस्तित्व माझी शक्ती होती. तू दूर गेलीस तर मी तुटून जाईन, पण तुला थांबवण्याचा प्रयत्न करणार नाही, कारण प्रेम म्हणजे कैद नाही, ते स्वातंत्र्य आहे. फक्त इतकंच सांगतो, तू निघायच्या आधी एकदा मनात डोकावून बघ. कोणीतरी तुझ्यावर जीवापाड प्रेम करतोय आणि त्याचं जगणं तुझ्याशिवाय अंधारात बुडेल. कदाचित तू निघून जाशील, पण माझ्या हृदयातली तुझी जागा कायमची असेल आणि तिथं तुझ्या आठवणींचा दरबार नेहमी सजलेला राहील.